Good morning मित्रांनो, आज आपल्या या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी आमच्या घरचा व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला. बघा, हे आहे आमचं असं घर साधारणसं, इथं आम्ही राहतो आणि समोर थोडीशी झाडी वगैरे लावलेली आहे, अशी झाडी वगैरे लावलेली आहे. मी माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये माझ्या फॅमिलीतील दोन जणांची ओळख करून देतो. दोन्ही माझी मुलंच आहेत. ते एक आहे शिवम आणि दुसरा आहे दुर्गा. शिवमचं वय आहे साधारण 5 वर्ष आणि दुर्गा आहे 3 वर्षाची. चला तर मी यांची आता तुम्हाला ओळख करून देतो आणि बाकीच्यांची ओळख मी नंतरच्या व्लॉगमध्ये करून देईन.
हाय,
तुझं नाव सांग की.
माझं नाव आहे शिवम
पांचा.
पंचाल.
मी आता शाळेत चाललोय मला.
मी आता शाळेत चालले.
चला चल. बघा, ही आमची दुर्गा, हिला बी शाळेत जायचंय. बघा, ही आमची दुर्गा. सांग तुझं नाव.
दुर्गा.
पंचाळ.
पंचाल.
राहणार
राहणार
इटकूर.
इटकूर.
आमचा व्हिडिओ बघा म्हणावं.
आपच्या भेटू मगा. आता
ही आहे आमची दुर्गा.
नाही.
चॉकलेट लय आवडते का तुला चॉकलेट?
आवडते.
हा, अजून काय आणायचं दुकानाहून?
चिप्स.
चिप्स. बरं. बघा मित्रांनो, दुर्गाला आमच्या नुसतं चॉकलेट आणि चिप्स आणून दिलं की लगेच कामाला जा म्हणते, मागं लागत नाही. जाऊ का? तर भेटूया मित्रांनो दुसऱ्या ब्लॉगमध्ये.